नमस्कार. तर आजपासून आपण मराठी व्याकरणचे क्लासेस सुरू करत आहोत. तर आजचा आपला क्लास आहे पहिला. तर आजच्या क्लासमध्ये आपण पाहणार आहोत की व्याकरण, भाषा आणि वर्णविचार. तर आपण मराठी व्याकरण शिकण्यासाठी सुरुवात करूया. तर आपण पाहणार आहोत की व्याकरण म्हणजे काय. तर व्याकरण म्हणजे भाषेचा व्यवहार ज्या नियमांचा अनुसरण होतो व ज्या नियमांचा विचार शास्त्रात केला जातो त्यास व्याकरण असे म्हणतात. तर मग भाषा म्हणजे काय? भाषा म्हणजे आपल्या मनातील विचार व्यक्त करण्याच्या साधनास भाषा असे म्हणतात. मग भाषा ही वाक्यांची बनलेली असते, वाक्य हे शब्दांचे बनलेले असतात आणि शब्द हे वर्णांचे बनलेले असतात. म्हणून आपण क्रमाक्रमाने विचार करणार आहोत की वर्ण विचार, शब्द विचार आणि वाक्य विचार असा आपण क्रमाक्रमाने पाहणार आहोत. तर आपण आता पाहणार आहोत की वर्ण विचार. तर मग वर्ण किती आहेत मराठी भाषेत? तर वर्ण आहेत 49 वर्ण आहे. तर ते कोणते कोणते? तर ते अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, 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 ए, ऐ, ओ, औ, अम, आहा, क, ख, ग, घ, ंग, च, छ, ज, झ, ञ, ट, ठ, ड, ढ, न, त, थ, द, ध, न, प, फ, ब, भ, म, य, र, ल, व, श, श, ह, स, ह, ल. हे झाले 49 वर्ण आहेत. तर मग वर्णांचे प्रकार किती आहे? तर मराठी भाषेत वर्णांचे प्रकार 3 सांगितलेले. ते कोणते कोणते? तर आपण पाहूयात. वर्णाचा पहिला प्रकार स्वर, वर्णाचा दुसरा प्रकार स्वरादी आणि वर्णाचा तिसरा प्रकार व्यंजन. तर आता मग स्वरामध्ये सुद्धा 3 प्रकार पडतात. कोणते कोणते? एक ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर.
तर मग ऱ्हस्व स्वर म्हणजे काय? तर ज्या स्वराचा उच्चार थोडक्यात म्हणजे एक मात्रा काळात होतो त्यास काय म्हणतात? ऱ्हस्व स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, ई, उ, ऋ आणि ऋ हे ऱ्हस्व स्वर. कोणते कोणते? अ, ई, उ, ऋ, ऋ. ऱ्हस्व स्वर म्हणजे ज्यांचा उच्चार एक मात्रा काळात होतो त्यांना ऱ्हस्व स्वर म्हणतात. दीर्घ स्वर म्हणजे काय? तर ज्यांचा उच्चार दोन मात्रा काळात होतो किंवा ज्या स्वराचा उच्चार करताना जास्त अर्थात दोन मात्रा काळ लागतो त्यास दीर्घ स्वर म्हणतात. तर मग हे उदाहरणार्थ आ, ई, उ, ऋ, ए, ऐ, ओ, औ हे दीर्घ स्वर. आता संयुक्त स्वर. संयुक्त स्वर म्हणजे काय? तर दोन विजातीय स्वरांपासून तयार होणाऱ्या स्वरास संयुक्त स्वर असं म्हणतात. उदाहरणार्थ आपण पाहूया, अ किंवा आ अधिक ई किंवा ई, तर बरोबर काय होणार? ए. परत अ किंवा आ अधिक उ किंवा उ, तर याचं काय होणार? ओ.
परत अ किंवा आ अधिक ए किंवा ऐ, ऐ बरोबर ऐ. परत अ किंवा आ अधिक ओ किंवा औ, तर काय होणार? औ. तर हे झाले संयुक्त ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर आणि संयुक्त स्वर. तर मग संयुक्त स्वर म्हणजे काय? तर दोन विजातीय स्वरांपासून तयार होणाऱ्या स्वरास संयुक्त स्वर म्हणतात. आता हे बघा, हा अ आणि हा ई हे सजातीय नाहीयेत, हे विजातीय आहेत. आता आपण पाहूया सजातीय स्वर आणि विजातीय स्वर. तर सजातीय स्वर, सजातीय स्वर म्हणजे काय? तर एकाच उच्चार स्थानातून उच्चारल्या जाणाऱ्या स्वरांना सजातीय स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, आ हे सजातीय स्वर किंवा ई, ई हे पण सजातीय स्वर आहे. अजून उ, उ हे सुद्धा सजातीय स्वर आहे. किंवा रू, रू हे सुद्धा काय सजातीय स्वर आहे, कारण यांची उच्चार स्थान काय एकच आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत की वर्णांची उच्चार स्थान सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मग काय, तर एकाच उच्चार स्थानातून उच्चारला जाणाऱ्या स्वरास काय म्हणतात? सजातीय स्वर म्हणतात. आता विजातीय स्वर म्हणजे काय? भिन्न उच्चार स्थानातून उच्चारला जाणारा स्वरास विजातीय स्वर म्हणतात. उदाहरणार्थ अ, ई, उच्चार स्थान वेगवेगळी यांची, म्हणून यांना विजातीय स्वर म्हणलं जातं. परत अ, उ, काय यांची उच्चार स्थान वेगवेगळी आहे. परत अ, रू यांना विजातीय स्वर म्हणतात, कारण यांचा उच्चार भिन्न उच्चार स्थानातून केला जातो, म्हणून यांना विजातीय स्वर म्हणतात. तर हे बघितले आपण स्वर. आता आपल्याला बघायचंय की स्वरादी, वर्णाचा दुसरा प्रकार स्वरादी. तर स्वरादी म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार स्वरांच्या अगोदर साह्य घेऊन होतो त्यांना स्वरादी असे म्हणतात. मग स्वरादी कोणते कोणते? अनुस्वार, आणि विसर्ग. अनुस्वार म्हणजे काय? तर अक्षराच्या डोक्यावर समजा हा आपण क काढलाय, तर याच्या डोक्यावर आपण टिंब दिला. अक्षराच्या डोक्यावर टिंब देऊन ज्याचा उच्चार मुखासहित नाकातून होतो, म्हणजे तोंडातून पण सुद्धा होतो आणि नाकातून सुद्धा होतो. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. आता समजा आपण करू कुंकू, कुंकू, कंठ, गंध. तर ज्याचा उच्चार मुखासहित नाकातून होतो त्यास अनुस्वार असे म्हणतात.
आता विसर्ग. विसर्ग अक्षराच्या पुढे, आता समजा आपण हा घेतला ख, तर अक्षराच्या पुढे एका खाली एक दोन टिंब देऊन ज्याचा उच्चार ह सारखा केला जातो, ख, त्याला विसर्ग असं म्हणतात. विसर्गाचा उच्चार करताना विसर्गाच्या मागे जो स्वर असेल तो ह पुढे लावावा. उदाहरणार्थ राम ह, काय रामाच्या पुढे विसर्ग आला, मग काय होणार? राम ह. इथे विसर्गाचा उच्चार कसा होतो? इथे ह असा होतो. परत हरिही, इथे विसर्ग, किंवा रामही, इथे विसर्गाचा उच्चार ही सारखा होतो. तसेच गुरुहु, गौहु, इथे विसर्गाचा उच्चार हु सारखा होतो. रामह, इथे विसर्गाचा उच्चार ह सारखा होतो. रामह, इथे ह चा उच्चार कसा होतो? ह असा होतो. हरिही, रामही, इथे विसर्गाचा उच्चार ही असा होतो. गुरुहु, गौहु, इथे विसर्गाचा उच्चार हु असा होतो.
तर हा झाला स्वरादी. स्वरादीमध्ये कोणत्या प्रकारे? अनुस्वार, विसर्ग. अनुस्वार म्हणजे काय? ज्याच्या डोक्यावर टिंब असून ज्याचा उच्चार मुखासहित नाकातून होतो त्यास अनुस्वार असे म्हणतात. आणि विसर्ग म्हणजे काय? अक्षराच्या पुढे एका खाली एक दोन टिंब देऊन ज्याचा उच्चार ह सारखा केला जातो त्याला विसर्ग असे म्हणतात. तर आज आपण पाहणार आहोत की वर्णाचा तिसरा प्रकार व्यंजन. तर आपण व्यंजन पाहूया. व्यंजन. व्यंजन म्हणजे काय? ज्या वर्णाचा उच्चार स्वरांचे मागून साह्य घेऊन होतो त्यास व्यंजन असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण घेतला ट. ट हा हलंत आहे, कारण त्याला कोणत्याच व्यंजन याचं साह्य नाहीये. पण हा जर आपल्याला ट जर हा आपल्याला पूर्ण करायचा असेल तर आपल्याला स्वरांचं साह्य घ्यावं लागेल. ट ला नुसता ट जरी करायचं असलं तरी आपल्याला ट अधिक अ करायला लागणार. तेव्हा हा जो हलंत आहे तेव्हा हा ट काय होणार? आपला ट पूर्ण होणार. म्हणून व्यंजन म्हणजे काय? ज्या वर्णांचा उच्चार स्वरांचे मागून साह्य घेऊन होतो, ज्या वर्णांचा उच्चार स्वरांचे मागून, ज्या व्यंजनाच्या मागे, ज्याच्या वर्णाच्या मागे स्वर लागला जातो त्यास व्यंजन असे म्हणतात. तर मग आता व्यंजन एकूण 34 आहे. कोणते कोणते इथे आपण लिहिलेले? क ख ग घ ंग, च छ ज झ ञ, ट ठ ड ढ न, त थ द ध न, प फ ब भ म, य र ल व, श स स ह ह. पण ह्याच्यात सुद्धा आता प्रकार पडतात. मग प्रकार पडतात म्हणजे वेगवेगळे वर्ग पडले जातात ह्याच्यात.
हा झाला क वर्ग. ही जी क ची लाईन आहे हा क वर्ग. ही जी च ची लाईन आहे हा च वर्ग. तसंच खाली हा ट ची लाईन ट वर्ग. ही त ची लाईन त वर्ग. प ची लाईन ही प वर्ग. हे य र ल व हे काय? हे अंतस्थ आहे, अंतस्थ वर्ण आहे. अंतस्थ. आणि र हा काय आहे? स्वतंत्र आहे हा. र स्वतंत्र आहे. आणि श श स ह हे काय आहे? हे उष्म वर्ण आहे. तर मग ही जी लाईन आहे हा क वर्ग, हा च वर्ग, हा ट वर्ग, हा त वर्ग, हा प वर्ग. हे अंतस्थ, य र ल व हे अंतस्थ, श श स ह हे उष्म आणि र हा स्वतंत्र. तर मग आता व्यंजनाचे सुद्धा प्रकार आहे. कोणते कोणते व्यंजनाचे प्रकार आपण पाहूया. तर व्यंजनाचे तीन प्रकार आहेत. कोणते कोणते? व्यंजनाचा पहिला प्रकार कठोर व्यंजन. व्यंजनाचा दुसरा प्रकार मृदू व्यंजन आणि व्यंजनाचा तिसरा प्रकार अनुनासिक व्यंजन. आपण बघितलं मागे की अनुनासिक म्हणजे काय, याचा उच्चार मुखासहित नाकातून होतो त्यास अनुनासिक असं म्हणतात. तर आपण पाहूया की कठोर व्यंजन, कठोर व्यंजन मग कोणते कोणते येतात? कठोर व्यंजन म्हणजे काय? जे वर्ण उच्चारण्यास कठोर जात, कठीण जातात त्यास कठोर व्यंजन असे म्हणतात. तर कठोर व्यंजन कोणते कोणते? क, च, ट, त, प.
ख, छ, ठ, थ, फ आणि श, श, स आणि ह. तर हे कोणते? हे कठोर व्यंजन आहे. कोणते कोणते? क च ट थ फ, ख छ ठ थ फ आणि श श स ह. हे झाले कठोर व्यंजन. आता मृदू व्यंजन कोणते कोणते? मृदू व्यंजन म्हणजे काय? जे वर्ण उच्चार करण्यास मृदू अर्थात कोमल जातात असतात त्यास मृदू व्यंजन असे म्हणतात. तर मग मृदू व्यंजन कोणते कोणते? तर मग मृदू व्यंजन ग, ज, ड, द, ब. परत घ, झ, ढ, ध, भ. अजून कोणते कोणते? ग, ञ, न, न, म, य, व, र, ल. ह, ल. तर मग आता कोणते कोणते मृदू व्यंजन? ग, ज, ड, द, ब, घ, झ, ढ, ध, भ, ग, य, न, न, म, य, व, र, ल, ह, ळ.
इथं हा ह नाहीये. तर मग याची एक सोपी ट्रिक आहे. असं जर लिहिलेलं असेल तुमच्याकडे तर लक्षात ठेवायचे. मग कठोर व्यंजन हे पहिल्या दोन लाईनी धरायच्या प फ पर्यंत, क च ट त प, ख छ ठ त प, आणि इथं फक्त स स पर्यंत घ्यायचं, श श स. हे झाले कठोर व्यंजन. आता मृदू व्यंजन मग जे बाकीचे उरलेले हे ख च ट त प, ख च ठ त प फ, श स स हे सोडून बाकीचे मग गजड दब, घजड दब, ग यननम, यरलव स, यरलव ह ह हे मृदू व्यंजन. आता अनुनासिक व्यंजन कोणते कोणते? तर ज्याचा उच्चार मुखासहित नाकातून होतो त्याला काय म्हणतात? अनुनासिक व्यंजन म्हणतात. तर अनुनासिक व्यंजन कोणते कोणते? तर ही शेवटची लाईन ग य न न म इथं लिहू आपण. अनुनासिक व्यंजन ग य न न आणि म. तर हे झाले एवढे व्यंजनाचे प्रकार. तर आपण आज इथंच थांबत आहोत. उद्या आपण पाहणार आहोत की वर्णांची उच्चार स्थाने, वर्णांचे नामकरण आपण उद्याच्या याच्यात पाहणार आहोत.